पण आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं थांब सांगतो की मी जरी गेली सातत्यानं पाच वर्ष प्रयत्न करत असलो, मी आमदार होण्यापेक्षा बबनदादांचा पराभव होणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जी कुठलीही गोळी द्याल ती मी घ्यायला तयार आहे. परंतु तुम्ही पण आता सगळ्या मंडळींनी आम्हाला खेळवायचं काम करू नये. भैयासाहेब आपण सर्जरी करावी, काकासाहेब आपण सर्जरी करावी. काय काय यातला कुठलाही एक माणूस कितीही मोठा असू द्या, स्वतःच्या जीवावर आमदार होण्या इतपत नाही कुठलाही म्हणल्यानंतर त्यात सगळे आले. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याच्या प्रवाहाच्या बाहेर गेल्यानंतर फार काहीतरी कोणाचं होईल असंही नाही. त्यामुळं माझी विनंती आहे की तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या, कारण जोपर्यंत आता फिरायचं म्हणलं तर काय होतंय, प्रत्येकाला मानणारा एखादा एखादा कार्यकर्ता त्या गावात असतो. मग शिवानंदाच्या कार्यकर्त्यांना म्हणायचं बाबाच्या मागे कसं जाऊ, धनाजी तात्याच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं बाबाच्या मागे कसं जाऊ, शिवबाबाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं आम्ही कशाला जाऊ, भारत ज्ञानालयाच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं मी कशाला जाऊ. आणि ह्याच्यामध्ये आज त्या ठिकाणी आपल्याला गावभेट दौरे करता येत नाहीत. आणि दुसरं कारण, गावभेट दौरा आम्ही आमच्या मागे चार चार चिटबा आहेत, बाकीचे जे आहेत का नाहीत मला माहित नाही. आपण ज्याच्याकडे जाऊन भेटत त्याला लगेच पाठीमागणं गाठलं जातं, तुझी काय अडचण आहे, तुला काय पाहिजे, हे सगळं विचारलं जातं. ज्या विकासाचा आभास या तालुक्यामध्ये निर्माण केलेला आहे, तुम्हाला एकच छोटंसं उदाहरण सांगतो. तीस किलोमीटर तीस वर्षापासून सत्ता आहे, चार किलोमीटर धरणाचं बॅकवॉटर आहे. तीस वर्षातल्या पंचवीस तीस पंचवीस वर्ष सत्ता बबनदादाची आहे, अजून टेंभुर्णीला प्यायला पाणी नाही. ह्याच्यापेक्षा अख्ख्या तालुक्याचं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. अकलूजला दवाखाने नसते तर किती माणसं गेली असती माहित नाही. इंदापूरमध्ये रस्ता खराब मुद्दाम ठेवला होता दोन चार वर्ष, अकलूजची आवक जावक कमी व्हावी, त्याच्यात काय धापास मेली असतेली. कालचंच उदाहरण सांगतो, आमचे पाहुणेच आहेत रमेश पाटलांचे वडील त्या ठिकाणी ऍक्सिडेंटमध्ये गेले. मोहोळचा उड्डाणपूल, टेंभुर्णीचा रस्ता आणि आडेगावचा उड्डाणपूल हे तीन कामं एका वर्क ऑर्डरमध्ये होते. तिथल्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी सांगितलं की हा इथं पूल नको, आमचे गाळे जात आहेत, आमचं हॉटेल जातंय, आणि तो मंजूर असलेला वर्क ऑर्डर झालेला पूल झाला नाही. पन्नास जीव त्या ठिकाणी अगोदर गेले होते. आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या माढा विधानसभा अध्यक्षांच्या वडिलांचा जीव त्या ठिकाणी तो गेला. तर असं हे सगळं ह्या करमाळा चौकामध्ये, अकलूज चौकामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये सगळं मधला डिवायडर काढून टाकला, गटार काढून टाकला, टाकली सगळी. या ठिकाणी फक्त आणि फक्त चेले चपाटे जपायचं आणि स्वतःचं काम करायचं एवढंच चाललेलं असतं.